तपास डीपली चांगल्या प्रकारे तपास असला पाहिजे आरोपीचा इन्व्हॉल्वमेंट कुठे कुठे आहे त्याच्या बाबतीत तपास झाला पाहिजे डिटेलमध्ये चर्चा झाली महिला मंडळीसोबत पण चर्चा केलेली आहे पुरुष मंडळीसोबत चर्चा केलेली आहे आणि नक्की आपला बीड तर्फे आमच्या जो एफर्ट्स आहे ते पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट चालू आहे त्याच्यामध्ये जे बाकी उरलेले तीन आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक होईल आणि त्याच्यामध्ये आपला जो तपास आहे ते आपण प्रामाणिकपणे करू दहा दिवसाचा दहा दिवस लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे तो आपण प्रयत्न केले तर असं पण होऊ शकतं की दहाच्या आत पण येऊ शकते आपला हो जो एफर्ट आहे हंड्रेड पर्सेंट चालू आहे माझी पूर्ण टीम हा गुन्ह्याच्या पाठीमागचे जे उरलेले आरोपी आहेत त्यांना अटक करण्यासाठी माझी टीम चालू देशमुख कुटुंबियांनी सर पोलीस संरक्षण मागितलं होतं ठीक आहे सध्या तपास सीआयडीकडे आहे त्यामध्ये तपासमध्ये कोणतं सेक्शन कुठे आहे कोणता तपास त्याच्या बाबतीत मला सांगणं योग्य होणार नाही पण आमचा जो आहे मेन टार्गेट बी पोलीस आहे बाकीचे उरलेले आपण मागितलं होतं कुटुंबियांनी त्यांना कधी मिळणार आहे आणि प्रोटेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे त्यांना आता गावच्या लेवलवर आरसीपी तिथे आहे ट्वेंटी फोर सेवन आणि त्यांना व्यक्तिगत प्रोटेक्शन आपण एस आय टी च्या सुद्धा शासनाने जे आर काढलेलं आहे ते बसवराज तेली सर आहे ते आयपीएस ऑफिसर आहे डी रँकचे त्यांना एस आयटी चे प्रमुख शासनाने जे आर काढून केले न्यायालय परिसरामध्ये रात्री घातलेला आहे काही लोकांनी न्यायालय मध्ये काल सुरक्षाच्या दृष्टिकोनातून आपण खूप मोठा बंदोबस्त लावला होता जेणेकरून कुठल्याही प्रकारचा लॉ ऑर्डर इथे होऊ नाही तो आपल्या पोलिसांचा भाग आहे आणि आपल्या पोलिसांनी चांगलं काम करून न्यायालयांचे प्रोसिजर चांगल्या प्रकारचे